नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. रत्नाकर विवाहित आहे. तो कुटुंबाचं भरणपोषण करतोय, पण त्याकरता सगळ्या प्रकारच्या कुकर्मांचा त्यांनी आश्रय घेतलाय. त्या काळची लोकं प्रवास पायी करत किंवा ज्यांच्याकडे थोडी सुबत्ता असेल ते बैलगाडीतून प्रवास करीत. अनेकदा व्यापारी लोक प्रवास करताना आपले सगळे साहित्य गाड्यांच्यामधून घेऊन जावे लागे. प्रवास खूप लांबचा असे. रस्त्यामध्ये मोठमोठी जंगलं असत. रत्नाकराने या जंगलामधून जाणाऱ्या व्यापारी लोकांना लुटावं, मारावं, छळ करून त्यांची संपत्ती काढून घ्यावी आणि आपला उदरनिर्वाह करावा, अशा प्रकारचे या रत्नाकरचे जीवन आहे. सगळ्या गोष्टी त्याच्या खाण्यापिण्याच्या आहेत. लोकांना लुटण्यात, ठार मारण्यात त्याला पुरुषार्थ वाटतो. अनेक वर्ष त्याचा हा व्यवसाय सुरू आहे. एके दिवशीची गोष्ट. हा रत्नाकर आपल्या मार्गात उभा आहे. एखादे सावज मिळते का हे त्याला बघायचं होतं. त्याने पाहिलं, समोरून एक मुनी येत आहेत. मुखात काहीतरी एक गीत आहे. श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण. भगवंताच्या नामसंकीर्तनात रंगलेले देवर्षी नारद मुनी पाहून रत्नाकर झाडीतून बाहेर आला. त्याच्या हातात शस्त्र आहे. देवर्षी नारद पुढे येतच राहिले. आता ते अगदी थोड्या अंतरावर आहेत. रत्नाकरला मोठे आश्चर्य वाटले. देवर्षी नारदांच्या चेहऱ्यावरची रेषसुद्धा बदलली नाही. आत्तापर्यंत त्याला पाहिल्यानंतर लोकांच्या दोनच प्रतिक्रिया असत. एखाद्याला जर आपल्या शक्तीचा भरवसा असेल तर त्याने रत्नाकरावरती प्रहार करण्याचा किंवा प्रतिकार करण्याचा प्रयत्न करणे अथवा घाबरून पळून जाणे. पलायन किंवा प्रतिकार या दोनच गोष्टी त्याने आत्तापर्यंत पाहिल्या होत्या. त्यांच्यासमोर प्रशांत अवस्थेमध्ये जसेच्या तसे उभे राहणे हे आत्तापर्यंत कधी कोणाच्या बाबतीत घडलंच नव्हतं. त्याला वाटलं, हा गोसावडा काय विचित्र आहे, याला भीती पण वाटत नाही. देवर्षी नारदांना त्याने दरडावून विचारले, कोण आहे? देवर्षी नारदांनी अत्यंत प्रेमाने उत्तर दिले, जगाचे संचालन करणाऱ्या त्या श्रीहरीचा मी दास आहे. त्यावर रत्नाकर म्हणाला, तुझ्याकडे काय असेल ते बऱ्या बोलानं इथे काढून ठेव. देवर्षी नारद म्हणाले, बाबा, माझ्याकडे ही फक्त वीणा आहे, तुला हवी असेल तू घे, पण तुला माझ्यासारखं संकीर्तनही करावं लागेल. इतक्या शांतपणे हा मुनी माझ्याशी बोलतोय याचं रत्नाकरला आश्चर्यच वाटलं. त्याने दरडावले, लपवले असेल तर काढ. नारदांनी म्हटले, बघ बाबा. रत्नाकरने देवर्षी नारदांची अगदी कसून झडती घेतली. त्यांच्याकडे एका वीणेशिवाय काहीही मिळालं नाही. देवर्षी नारद मुनी शांत उभे होते, पण त्यांची झडती घेत असताना रत्नाकराला नारदांचा स्पर्श झाला. एक गोष्ट लक्षात ठेवा, संतांचा स्पर्श जीवनातल्या पापांचा नाश करतो. श्रीमद भागवतामध्ये एक कथा आहे.
भगवती गंगा मातेनं स्वर्गातून भूमंडलावर येताना भगीरथाला दोन प्रश्न विचारले होते. भगीरथा, माझा वेग अत्यंत अधिक असेल तेव्हा मला कोण धारण करील? भगीरथ म्हणाला, आई, भगवान महादेव तुला धारण करतील. भगवती गंगेनं आणखी एक प्रश्न विचारला, भगीरथा, मी या भूमंडलावरती येईन, दूरदूरचे लोक येऊन माझ्यात स्नान करतील. माझ्यामध्ये स्नान केल्यावर त्यांची पातके मला धुवावी लागतील. त्यांची पातकं तर नष्ट होतील, पण ती पातकं माझ्यात साठतील. त्या पापांचा नाश कोण करणार? भगीरथानं उत्तर दिलं, आई, ज्याप्रमाणे सामान्य भाविक लोक येऊन तुझ्यामध्ये स्नान करतील त्याप्रमाणे अत्यंत श्रेष्ठ महात्मे ते सुद्धा येऊन तुझ्या प्रवाहात स्नान करतील. ज्या क्षणी संतांचा स्पर्श तुझ्या प्रवाहाला होईल त्या क्षणी तुझ्यामधले साठलेले संपूर्ण पातक जळून नष्ट होईल. ते पातकं धुण्याचे काम गंगामाता करते, पण गंगामातेमध्ये साठलेल्या पातकांना नष्ट करण्याचे काम संतांच्यामुळे होते. आणि म्हणून संतांच्या जीवनात तीन गोष्टी आपणास साकारलेल्या दिसतात. एक संस्कृत सुभाषित आहे, गंगा पापम शशी तापम दैन्यम कल्पस्तरु तथा पापम तापम च दैन्यं च घ्नंती संतो महायशा. गंगा माता केवळ पाप नष्ट करते, चंद्र केवळ ताप नष्ट करतो, कल्पवृक्ष दारिद्र्य नष्ट करतो, पण संत आपल्या जीवनातील पाप, ताप आणि दैन्य या तिन्ही गोष्टी नष्ट करतात. सर्वांची शरीरं सारखी नसतात. प्रत्येकाच्या देहाची अवस्था भिन्न भिन्न आहे. रात्रंदिवस भगवंताचे संकीर्तन करणारा एखादा सत्पुरुष आणि नाना प्रकारच्या व्यसनांनी गांजलेला मनुष्य या दोघांच्या देहाची स्थिती सारखी कशी बरं असेल? माऊलींनी सहाव्या अध्यायात वर्णन करताना म्हटलंय, योगाभ्यास करता करता देह होती सोनियाचे, परी लघुत्व ये वायूचे. संत शिरोमणी श्री तुकोबाराय म्हणतात, ब्रह्मीभूत काया होतसी कीर्तनी. कीर्तन करता करता शरीर ब्रह्मरूप होते. अशा प्रकारची ज्यांची अवस्था झाली आहे त्यांच्या सहवासात, त्यांच्या स्पर्शाने मनासहित पालटे काया. जीवावर सत्संगाचा चांगलाच परिणाम होतो. त्या दिवशी रत्नाकराचे भाग्य उदयाला यायचे होते आणि म्हणून देवर्षी नारदांच्या स्पर्शाचा त्याच्यावर फार मोठा परिणाम झाला. शांतपणे उभे असलेल्या देवर्षींनी रत्नाकराला विचारले, तुझ्याकडे काही नाही हे खरे आहे, पण अरे मला तू एका प्रश्नाचं उत्तर दे, तू इतका शांत कसा झालास? तुला माझी भीती नाही वाटली? मी तुझी झडती घेतली तरी तुला काहीच वाटलं नाही, हे कसं काय? देवर्षी नारद म्हणाले, अरे बाबा, जगात ज्याला भगवंताचा आश्रय लाभला तो कुणाला घाबरणार? मला खरोखर कशाचीच भीती वाटत नाही. रत्नाकर आश्चर्याने ऐकत होता. त्याने विचारले, ज्याच्या आश्रयामुळे तू इतका निर्भय झाला त्या भगवंताचे काम काय आहे?
देवर्षी नारद म्हणाले, हे बघ ना, तुझा प्रपंच आहे ना, तू तुझ्या कुटुंबातल्या माणसांची काळजी घेतोस. तसा जगाचा हा सर्व पसारा भगवंतांनी निर्माण केलाय, मग त्यांची सगळ्यांची काळजी तो घेत असतो. तो परमात्मा जगामध्ये चांगले वागणाऱ्यांना बक्षीस देत असतो, तर वाईट कर्म करणाऱ्यांना शिक्षा करीत असतो. एकदा त्याची कृपा झाली की जीवनामध्ये निर्भयता येते. रत्नाकराने विचारलं, सत्कर्म आणि दुष्कर्म म्हणजे काय? देवर्षी नारद म्हणाले, दुसऱ्याला मदत करणे म्हणजे सत्कर्म आणि दुसऱ्याला त्रास देणे म्हणजे दुष्कर्म. एखादा संकटात सापडला असेल तर त्याची सेवा करणं सत्कर्म आणि याउलट एखाद्याला त्रास देणं, त्याचं जीवन नष्ट करणं हे दुष्कर्म. रत्नाकराने विचारलं, लोकांना ठार मारून टाकणं हे वाईट का बरं आहे? त्यावर नारदांनी त्याला सोप्या शब्दात सांगितले, हे बघ, तुला चिमटा काढला तर कळ येते, तुला वाईट वाटते. मग अशाच प्रकारे दुसऱ्याला काही टोचलं तर त्याला वाईट नाही का वाटणार? त्याला त्रास दिल्यास दुःख नाही का होणार? तो तडफडणारा मनुष्य दुःखी होतो. तेव्हा रत्नाकरानं विचारलं, मग अशा दुष्कर्मांची शिक्षा काय असते? त्यावर देवर्षी नारदांनी सांगितलं, त्याला नरकात जावे लागते किंवा जिवंतपणी त्याला नरक भोगावा लागतो. त्याच्या यातना भीषण असतात. रत्नाकर म्हणाला, मी तर आजपर्यंत अनेक लोकांना ठार मारलंय. नारद विचारतात, तुला जर मारलं तर वाईट वाटणार आहे की नाही? मग अशा कर्माचे परिणामसुद्धा खूप वाईट असतात. कर्माची शिक्षा माणसाला चुकवता येत नाही. रत्नाकराचा चेहरा आता गंभीर झाला होता. तरीही त्याने एक युक्तिवाद केला, ही सारी कर्मे मी काही माझ्यासाठी केली नाही, माझ्या कुटुंबातील लोकांसाठी केली. मी लोकांकडून लुटलेल्या धनामध्ये त्यांचा देखील वाटा होता. ते त्या पैशांनी मजा करत होते. मग मी केलेल्या पापातही त्यांचा वाटा असणार. देवर्षी नारद हसून म्हणाले की अरे बाबा, असं नसतं. तुझ्या कुटुंबियांचे पालन करणं हे तुझं कर्तव्य आहे. तू पापकर्म करून धन कमावलेस तर त्यामध्ये ते वाटेकरी नाही होणार. आता त्यांना विचारून पहा, कुणी स्वतःच्या इच्छेने कुठला वाटा उचलला तर तेवढे तुझे दुःख वाचेल. बघ, असे कोणी तयार होत असतं का? बघ जरा. रत्नाकर म्हणाला, तू बोलतोस त्यात अर्थ आहे, पण तू जरा लबाड पण दिसतोस. कशावरून हे खरं आहे? नारद म्हणाले, अरे घरातल्या लोकांना जाऊन विचार, ते तुझ्या पापात वाटेकरी होत आहेत का बघ. आज जणू काही रत्नाकराचा उद्धारच होणार होता. तो घरी जाऊन येईपर्यंत देवर्षी नारद थांबतील याचा त्याला भरोसा वाटेना. म्हणून रत्नाकराने देवर्षी नारदांना चक्क झाडाला बांधले. देवर्षी शांतपणे बांधल्या गेले. रत्नाकर आपल्या घरी गेला. त्याने घरातील लोकांना विचारले तर खरे, पण त्याला जगातल्या रहाटीचा अनुभव आला. आणि आपल्या यशातले वाटेकरी सगळे असतात, पण अपयशाचे वाटेकरी कुणीही नाही.
चांगले झाले तर माझ्यामुळे झाले असं म्हणणारे दहा जण भेटतील, पण वाईट झालं तर माझ्यामुळे झालं हे म्हणणारा कुणीही नसतो. जीवनात जेव्हा आनंदाचा, हास्य विनोदाचा प्रसंग असतो तेव्हा अनेक लोक तुमच्या अवतीभोवती गोळा होतील, पण जीवनात जेव्हा रडण्याचा प्रसंग येतो तेव्हा माणूस एकटा असतो. मानवी जीवनाची ही तऱ्हा आहे. रत्नाकराला मुलांनी आणि पत्नीने चक्क सांगितले, आमच्याकरता कमावून आणणं हे तुमचं काम होतं. तुम्ही वाटमारी करून पैसे आणा असं आम्ही थोडी तुम्हाला सांगितलं होतं. त्यामुळे आम्ही काही तुमच्या पापाचे वाटेकरी होऊ शकत नाही. रत्नाकराचे डोळे खाडकन उघडले. एखादा असा प्रसंग माणसाचं उभं जीवनच बदलवून टाकतो. संतांच्या जीवनात अनेकदा असे प्रसंग घडले. गोस्वामी तुलसीदासांच्या जीवनात एक प्रसंग आला. त्यांच्या पत्नीने त्यांना फटकारले आणि अत्यंत विषयलंपट असलेला तो पंडित घराबाहेर पडला. त्याच्यातून एक महान सत्पुरुष निर्माण झाला. एका प्रसंगाने तुलसीदासांचे जीवन बदलले. रत्नाकर घरातून बाहेर पडला, धावत धावत नारदांच्या चरणांजवळ आला. देवर्षी नारद शांत उभे होते. रत्नाकराने त्यांना बंधनातून मुक्त केले. चक्क पायावर लोळण घेतली. रत्नाकर म्हणाला, महाराज, तुमचे म्हणणे अगदी सत्य आहे. माझ्या पापात वाटेकरी व्हायला कुणीही तयार नाही. आता मला आठवतंय की मी किती पापं केलीत. असे म्हणत रत्नाकराने एक मुर्दा पाडावा आणि एक खडा रांजणात टाकावा असे सात रांजण भरले होते. यातील सात आकडा लक्षात ठेवायची गरज नाही. तात्पर्य त्याने अनेक लोकांचे मुर्दे पाडले. ही बोलण्याची पद्धत. आपल्याला दहा बारा कामं असतात, पण बोलताना आपण म्हणतो सतराशे साठ कामं आहेत. सतराशे साठ आकडा मराठीत कुठून आला? सात रांजणे याचा अर्थ असंख्य खून केले. सर्वांचे चेहरे त्याच्या डोळ्यासमोर दिसू लागले. एखाद्या व्यापाऱ्याला ठार मारतोय, केविलवाणेपणे व्यापारी रडतोय हे सगळं त्याला आठवू लागलं. एखाद्याला गळा दाबून मारताना दिसू लागलं. ह्या सर्वांचा परिणाम की काय, मला जीवनात अत्यंत भीषण अशी दुःख भोगावी लागणार. आपण कोणत्या नरकातील कुठला किडा होणार हे त्याला कळेना. आज या रत्नाकराने देवर्षी नारदांच्या चरणी लोळण घेतली आणि सांगितले, महाराज, माझ्या जीवनात मी अनेक चुका केल्यात. खूप पातके माझ्याकडून घडली. रत्नाकराला त्याच्या चुकीचा खूप पश्चाताप झाला. मनापासून वाईट वाटले. या जगात चूक केलीच नाही असा कोणीच नाही, मात्र अशा प्रकारची चूक मी पुन्हा करणार नाही. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.